नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत आंबोळी पिझ्झा. तुमच्याजवळ जर आंबोळी, डोसा, इडली डोश्याचं पीठ वगैरे राहिले असेल तर तुम्ही अशा प्रकारे नवीन काहीतरी हटके रेसिपी बनवू शकता. आंबोळीचं पीठ थोडंसं राहिलेलं, मग त्यापासून काय बनवणार हा विचार आला, तर मग नवीन काहीतरी बनवूया. त्यासाठी मी आंबोळी पिझ्झा बनवणार आहे आज. त्यासाठी मी थोडेसे मशरूम कापून घेतलेले आहेत, टोमॅटो थोडासा कापून घेतला आहे, त्या आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, कांदा थोडासा घेतला आहे कापून आणि शिमला मिरची थोडीशी कापून घेतली. इकडे मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता एक दोन मिनटं भाज्या परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम कांदा आणि शिमला मिरची टाकायची आहे आणि चमच्याने त्याला परतून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मशरूम टाकून घ्यायचे आहेत. मशरूम टाकून झाल्यावर भाज्यांच्या चवीपुरतंच आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने परतून घ्यायचं आहे. कांदा, शिमला मिरची, मशरूम शिजून दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात. आता
आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यामध्ये आपल्याला आता कापून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला आता साधारण एक चमचा शेजवान सॉस टाकून घ्यायचा आहे. शेजवान सॉस टाकल्याने टेस्ट छान लागते. अर्धा चमचाभर टोमॅटो केचप टाकायचा आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला आंबोळी बनवायची आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती बिडा गरम करत ठेवला आहे. तुम्ही त्या जागेवर नॉनस्टिक तवा पण वापरू शकता. आता याला आपण तेल लावून घेऊयात. बिडा थोडं गरम व्हायला देऊ. बिडा आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यावरती आंबोळी बनवायला घेऊ. आणि
आंबोळी थोडी जाडसरच ठेवायची आहे. आता आपण याच्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे.
झाकण आता काढून घेऊ आपण. आता आपल्याला ही आंबोळी दुसऱ्या साईडने परतून घ्यायची आहे. बघा. आता आपल्याला हे आंबोळी पिझ्झा बनवण्यासाठी जे भाज्यांचं मिश्रण बनवून घेतलंय ते वरती असं ठेवून घेऊ व्यवस्थित. त्याच्यावरती आपल्याला आता चीज किसून टाकायचं आहे. चीज असेल ते टाकलात तरी चालेल.
चीज टाकून झाल्यावरती आता आपण त्याच्यावरती ओरगॅनो आणि चिली फ्लेक्स थोडासा टाकून घ्यायचा आहे.
Chilli flakes.
Chilli flakes आणि टाकून झाल्यावरती दोन मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवून चीज मेल्ट व्हायला द्यायचं आहे. मस्त असं आपलं आंबोळी पिझ्झा बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे बनवू शकता वेगळं काहीतरी असं. तुमच्याजवळ जर इडलीचं किंवा डोश्याचं वगैरे पीठ राहिलं असेल तर असं काहीतरी वेगळी रेसिपी बनवू शकता. मस्त असं आपलं आंबोळी पिझ्झा रेसिपी तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, छान लागते. तुमच्याजवळ जर इडली डोश्याचं वगैरे पीठ राहिलं असेल तर अशी रेसिपी ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.